मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून समाज व समाज माध्यमांमध्ये मराठा आरक्षण आंदोलन हे सार्वत्रिक चर्चेचा विषय ठरत आहे. काही वर्षापूर्वी मराठा क्रांती मोर्चे निघाले. या मोर्चाने संपूर्ण जगाचे लक्ष वेधले असताना मोर्चाच्या माध्यमातून मराठा आंदोलकांनी संपूर्ण जगासमोर आपला आदर्श त्यावेळेस प्रस्थापित केला होता. मात्र त्याही वेळी या मोर्चाला बदनाम करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न झाला होता. कोणी याला मुका मोर्चा म्हणून संबोधलं तर कोणी याविरोधात जाणीवपूर्वक प्रतिमोर्चे काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मुळातच धैर्यशील आणि संयमशील असलेल्या मराठा समाजाने त्याही वेळेस हे प्रयत्न हाणून पाडले व आपला आदर्श संपूर्ण जगामध्ये प्रस्थापित केला. त्यानंतर हे आंदोलन समाज आणि लोक हे काही काळांसाठी विसरूनही गेले. त्यानंतर काही वर्ष लोटली. मनोज जरांगेसारख्या एका कमी शिक्षित असलेल्या, गरिबीत घडलेल्या आणि गरिबीतच वाढलेल्या एका सामान्य माणसाने या आंदोलनाचा लढा मात्र सुरूच ठेवला आणि या आंदोलनाची खरी माहिती समाजाला मिळाली ती अचानक झालेल्या लाठी हल्ल्यामुळे. पुन्हा एकदा हे आंदोलन चर्चेत आलं. बघता बघता या आंदोलनाची धग आणि राज्यभर पसरत हे आंदोलनाची व्याप्ती पुन्हा एकदा वाढीस लागली. मात्र या आंदोलनाची तीव्रता आता काहीशी पुन्हा एकदा वाढलेली असताना व हे आंदोलन अंतिम टप्प्यात असताना आंदोलन बदनाम करण्यासाठी व मोडीत काढण्यासाठी वेळोवेळी जाणीवपूर्वक नानाविध प्रयत्न हे आंदोलन दडपण्यासाठी झाले. कधी तिरप्या डोळ्याचा सदागुणी माणूस मराठा विरोधात बडबडत असतो तर कधी सुनियोजितपणाने बीडसारख्या घटना घडून आणल्या जातात. खरं तर कुठल्याही समाजाचा आदर्श हा कुठलाच राजकीय व्यक्ती असू शकत नाही. काही वर्षांपूर्वी लाखोच्या संख्येने मराठ्यांचे मोर्चे निघाले, त्यावेळेसही मराठा समाजाने राजकारणी व्यक्तींना या आंदोलनापासून कोसो दूर ठेवलं होतं. सामान्य माणसाच्या हातात नेतृत्व देऊन लाखोच्या संख्येनं हे क्रांती मोर्चे, जवळपास अठ्ठावन्नच्या संख्येने हे मोर्चे निघाले आणि जगामध्ये एक आपला उच्चांक आणि आदर्श प्रस्थापित करून या मोर्चाचं नेतृत्व सामान्य माणूसच करू शकतो हे त्यावेळेस दाखवून दिलं. आणि याही वेळेस मनोज जरांगे सारख्या एका सामान्य कुटुंबाकडे या नेतृत्वाची धुरा देऊन हे आंदोलन राज्यभर पेटतं आहे. मात्र या आंदोलनाच्या विरोधात कधी काळी जेलमध्ये जाऊन आलेला व्यक्ती सध्या ओबीसीचं नेतृत्व करत आहे आणि मराठा समाजाच्या विरोधात हा व्यक्ती ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटवण्याचं काम गेल्या काही महिन्यांपासून, काही दिवसांपासून करत आहे. खरं तर राजकीय व्यक्ती हा कधीच कुठल्याच समाजाचा नसतो. तो व्यक्ती मग कुठलाही राजकारणी असेल आणि तो जर राजकारणातलं एखादं पद भूषवत असेल तर तो कुठल्याही स्वतःच्या किंवा काही कुठल्याच समाजाचं तो हित कधीच पाहत नाही. तो हित पाहतो तो स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं, स्वतःच्या पक्षाचं, स्वतःच्या पक्षश्रेष्ठीचं, या पलीकडे त्याला काहीही दिसत नसते. मात्र तरीही काही मुठभर लोक या राजकारणी लोकांच्या भूलथापांना बळी पडतात आणि समाजा समाजामध्ये तेढ माजवण्याचं काम, कटकारस्थान ही लोक करत असतात.
तर असो, गेल्या काही महिन्यात स्वतःकडे सत्ता आणि मंत्रिपद असलेल्या एका राजकीय नेत्याने ओबीसी आणि मराठा हा संघर्ष पेटता ठेवून यामध्ये आगीत तेल ओतण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला. मात्र सुदैवाने दोन्ही समाज या नेत्याच्या भूलतापांना बळी पडलेले नाहीत आणि अजूनही मराठा आणि ओबीसीमध्ये जे काही रोटी व्यवहार होतात आणि त्याही पलीकडे आता बेटी व्यवहाराची तयारी पण या समाजांनी सुरू केलेली आहे. मनोज जरांगे यांच्या विरोधात कधी जाणीवपूर्वक गुणरत्नासारखा माणूस बडबडण्यासाठी उभा केला जातो, तर कधी काळी सोशल मीडियावर वेळोवेळी गळे काढून स्वतःचं हे सांगणारी गंगूबाईसारखी एखादी स्त्री उभी केली जाते, तर कधी त्यांचा एखादा बुवा महाराज उभा केला जातो, तर कधी त्यांचा जुना सहकारी असल्याचं सांगत मनोज जरांगे आणि या आंदोलनाला एकूण बदनाम करण्याचा प्रयत्न या काही मुठभर लोकांकडून होतो आहे. आणि मात्र या गोष्टींना जे काही सरकार धार्जिना सोशल मीडिया आहे तर तो जाणीवपूर्वक याला प्रसिद्धी देतो आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आगीत तेल ओतण्याचं काम करतो आहे. मात्र सुदैवाने असे प्रयत्न वेळोवेळी होत असले तरी समाज या अफवांना आणि भूलथापांना कधीच बळी पडला नाही, असं या थापाड्यांना नेमकं कोण सांगणार हा खरा प्रश्न आहे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.